नमस्कार मंडळी, तर माझ्या हॉस्पिटल डे ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर रात्री 3:30च्या आसपास आम्ही हॉस्पिटलला जायला निघालो आणि 12:30ला मला कळा चालू झाल्या होत्या. तर आम्ही हॉस्पिटलला पोहोचलो आणि तिथले जे असिस्टंट डॉक्टर्स असतात त्यांनी मला सगळं चेक केलं. मला NSDसुद्धा चालू केलं, ज्यामुळे बाळाचे ठोके हे कळत असतात. त्यानंतर सलाईन चालू केली आणि तोपर्यंत माझे डॉक्टरसुद्धा आले, जे मेन डॉक्टर आहेत हॉस्पिटलचे, आणि मग माझी सगळी प्रोसेस चालू झाली होती. तर हा जो दिवस आहे हा कधीही न विसरू शकणारा दिवस आहे की आयुष्यात सगळ्यात जास्त त्रास मला याच दिवशी झाला आणि आयुष्यातला सगळ्यात सुंदर, सगळ्यात छान अनुभव आला, सगळ्यात सुंदर असा दिवस होता. तर सगळे मला चिडवत होते आणि मला असिस्टंट डॉक्टरसुद्धा म्हटले की तुला नेल आर्ट करायला, लिपस्टिक लावून यायला वेळ कसा मिळाला. पण रात्री मी बाहेर गेलेली आणि मी तशीच झोपली आणि मला माहीत नाही की आता पुढच्या दिवशी हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. सो माझ्या लिपस्टिकवर सगळे मला बोलत होते <laughs> आणि तर NSD वगैरे सगळं चालू होतं आणि मला खूप जास्त त्रास होत होता. तर मला साधारणतः असं वाटत होतं की रात्री कळा चालू झाल्या म्हणजे सकाळी 8-9च्या आसपास माझी डिलिव्हरी होऊन जाईल, पण नेवर नो असं म्हणतात ते खरं आहे. आणि माझा कळा चालू आहे आणि माझा नवरा बघा धाराढूर पंढरपूर झोपलेत आणि मस्त घोरत होते. तर सगळ्यात जास्त मला राग या गोष्टीचाच आला. तर आता माझी आई पण आली आहे आणि माझा दादा पण आला आहे सकाळी सकाळी. तर असं म्हणतात की काढा दिला जातो, त्यामुळे लवकर डिलेवरी होते. तर आई माझ्यासाठी काढा वगैरे सगळं काही घेऊन आली आहे आणि माझी एनर्जी खूप डाऊन झाली, त्यामुळे मग तिने मला बिस्किट आणि चहासुद्धा करून आणला आणि आता मला माझी दुसरी आई खाऊ घालते. तर माझी सगळी फॅमिली सोबत होती, त्यामुळे हा जो खूप त्रासदायक असा काळ होता तो माझा छान सुखद झाला आहे, वेदना तरी कमी झाला आहे. तर आता सकाळचे 7 वाजलेत आणि असं वाटतंय 1 तास जाईल, 2 तास जाईल, असे मी हळूहळू घड्याळाची वेळ मोजते आणि कधीही तो प्रसंग येऊ शकतो. तर मला माझ्या कळा मी जसं ओरडत होती आणि माझी चिडचिड चालू होती तर सगळे मला हसत होते, पण माझा त्रास मलाच माहिती. तर आता मला डॉक्टरांनी थोडा वॉक करायला लावला, एक्सरसाइज करायला लावली, जेणेकरून नॉर्मल डिलेवरीला थोडा फायदा होईल. आणि मी पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये खूप जास्त ॲक्टिव्ह होते. मी रोज डान्स करायची, जिना चढ उतर करायची, त्यानंतर रोज वॉक करायची, एक्सरसाइजेस करायची. पण ज्यावेळेला जे व्हायचं असतं तेच होतं.
मग त्याचा रडण्याचा आवाज कसं काय येईल?
तू सांग कसा येईल.
परत.
तर बाहेर सगळेच जण खूप आतुरतेने वाट बघत होते की बाळ आत्ता बाहेर येईल, तेव्हा बाहेर येईल आणि 5 मिनिटात येईल. सगळ्यात जास्त श्रेयू आणि अधिराज एक्सायटेड होते आणि आमच्या अधिराजला सुद्धा थोडं थोडं कळत होतं बेबी येणार आहे, बेबी येणार आहे, त्यामुळे तोही खूप एक्सायटेड होता. पण मी खूप जास्त त्रासातून जात होती. माझा त्रास मलाच माहिती फक्त.
वेट करा. आता आम्ही इथे लेबर रूमच्या बाहेर आहोत. मी आहे इथे, श्रेयू, वैरी, वैरी माय मावशी, इथे दादा आहे आणि इथे छोटू पण आहे, हा किंगू. आणि इथे हे दोघं जण बडबड करताय जे आम्हाला काही समजत नाही, पण आम्ही बाहेर बसलेलो आहे. इथनं कोणतरी निघेल्याची वाट बघतोय.
तर लेबर रूममध्ये सुद्धा 2 तास प्रयत्न केल्यानंतर माझ्या बॉडीकडनं हवा तसा रिस्पॉन्स मिळत नव्हता. त्यामुळे डॉक्टरांनी लगेचच डिसिजन घेतला की आपण C-सेक्शन करूया. आणि आता डॉक्टरांनी डिक्लेअर केलं आहे की बेबी is fine आणि सगळेच खूप हॅप्पी आहेत. तर तुम्ही अधिराज श्रेयूला बघितलं, आमच्या माऊला बघितलं, किती हॅप्पी आहे. आणि दादा, वहिनी, माझ्या दुसऱ्या वहिनी, माझी मम्मी, सगळेजणं होते. आणि हे आहे माझ्या बेबीचा फायनल लुक. तर अगदी माझ्यासारखी दिसते ती, अगदी माझा डबल रोल आहे. आणि आमच्या मावने सगळ्यात फर्स्ट टाईम तिला घेतलं आणि आता सगळ्यांची हे चालू आहे की मला द्या, मला द्या. आणि सगळेजण छान छान फोटोज क्लिक करताय बेबीच्या फर्स्ट डेचा. तर सगळे खूप हॅप्पी आहे आणि सगळ्यांनाच मुलगी हवी होती आणि मला मुलगी झाली आहे. तर सगळे छान हॅप्पी आहेत आणि आमचा अधिराज आणि माऊसुद्धा खूप हॅप्पी आहेत. आणि असं म्हणतात की जेव्हा बाळाचा चेहरा बघितला जातो तेव्हा सगळं दुःख, सगळ्या वेदना या नाहीशा होतात आणि एक गोड स्माईल आपल्याला फक्त हवी असते. तर दादा फक्त यावेळेला दिल्लीला होता आणि त्यामुळे दादाला आम्ही व्हिडिओ कॉलवर दाखवलं आहे. आता बाळाच्या बाबांनी तिला घेतलेलं आहे आणि सचिनलाही खूप भीती वाटत होती, कारण त्यालाही सवय नाही आहे बाळाला हँडल करायची, पण त्यानेही घेतलं फर्स्ट टाईम. आणि सगळे म्हणत होते की हिचं नाक तुझ्यासारखं, हिचे डोळे तुझ्यासारखे, आणि सगळेच खूप हॅप्पी होते. तर मामींनीसुद्धा बाळाला घेतलं आहे बाळाच्या. आणि अधिराज आणि श्रेयूसुद्धा खूप एक्सायटेड होते की बाळाशी बोलायचं आहे, या वस्तू घ्यायच्या आहे, त्या वस्तू घ्यायच्या आहेत. माझ्या माहेरचे सगळेच जण हॉस्पिटलमध्ये होते आणि सगळेजण माझ्यासोबत होते, त्यामुळे हा काळही खूप छान निघून गेला असं मला वाटतं आहे. आणि बाळ तर इतकं छान होतं की सगळ्यांना आईने त्याच क्षणी फोन केले आणि ती मुमेंटच खूप वेगळी होती माझ्यासाठीही, की मला अनस्तेशिया दिलेला होता तरीही मला सगळं जाणवत होतं आणि आता काही नको, फक्त बाळ हवं आहे अशी ही मुमेंट होती. So I am so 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 happy. आणि आता सगळ्यांनाच कॉल करून कळवणं सुरू होतं सगळ्यांचंच, आणि एकीकडे बाळाला घेऊन फोटो काढणंसुद्धा सुरू होतं. तर दादा वहिनीने छान छान फोटो काढून घेतलेत आणि दादाने 5 किलो त्या क्षणी काजू कतली आणली सगळ्यांना वाटायला आणि सगळ्या स्टाफला, नर्सेसला, सगळ्यांना काजू कतली खाऊ घातली आणि हा आनंदच काही वेगळा होता सगळ्यांसाठीच. तर बाळाला सगळ्यात पहिले भेटायला फर्स्ट व्हिजिटर आले ते म्हणजे प्रशांत दादा आणि नेहा वहिनी, आणि त्यांनाही बाळाला बघून खूप खूप आनंद झाला आणि दादांनी सुद्धा पेढे आणलेले. आणि आता सगळेच जण यायला सुरुवात झाली होती हॉस्पिटलमध्ये आणि सगळं हॉस्पिटल छान पाहुण्यांनी भरून गेलं होतं. आणि मग नेहा वहिनींनाही बाळाला घ्यायचं होतं. मग प्रशांत दादांनीही सगळ्यांना काजू कतली, पेढे सगळं भरवलं आणि गोड खाऊ घातलं. आणि मग नेहा वहिनींनी छानपैकी बाळाला घेतलं आणि छान त्यांनाही खूप आनंद झाला होता. आणि आता सगळेच जण बाळाला बघायला यायला सुरू झाले होते. टिनू दादा, ज्योती वहिनी, अशोक दादा, सुनीता वहिनी, सगळेच जण. आणि हे त्या दिवसाचे गोड क्षण मी काही फोटोज या व्हिडिओमध्ये शेअर करते. तर खूप छान दिवस होता हा माझ्या आयुष्यातला. आणि या फोटोमध्ये, या ब्लॉगमध्ये तुम्हाला माऊ सगळ्यात कमी दिसत असेल, तर हा ब्लॉग बनवण्याचं कारणच माऊ आहे. माऊमुळेच हे सगळे फोटोज आणि व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचू शकतात. तर खूप खूप thanks की माझ्यासाठी आयुष्यभरासाठी ही छान मुमेंट कॅप्चर केल्याबद्दल. तर हा ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.